हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Expedition. Expeditionचा मराठीत अर्थ मोहीम, विशिष्ट हेतूने केलेला प्रवास, सहल, मोहीममधील लोक, युद्धाची स्वारी, त्वरा किंवा घाई होत आहे. Expeditionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is going on a scientific expedition to Antarctica. दुसरा वाक्य आहे, They organized an expedition to Mount Everest base camp. तिसरा वाक्य आहे, He is the commander of an expedition. चौथा वाक्य आहे, He was accompanied on the expedition by his wife.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.